बातमी गोंदियातून. शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांची भटकंती सुरू आहे. पाणी पुरवठा करणारी योजना पाच दिवसांपासून ठप्प आहे. गोंदियातील अठ्ठेचाळीस गावांचा पाणी पुरवठा त्यामुळे बंद झालाय. त्यामुळे या गावातील नागरिकांची पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती सुरू आहे. गोंदिया जिल्ह्यातील बनगाव प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेतून आमगाव आणि सालेकसा या दोन तालुक्यातील अठ्ठेचाळीस गावांना पाणी पुरवठा केला जातो. या योजनेचा एक कोटी रुपयांचा वीज बिल भरणा न केल्यामुळे विद्युत पुरवठा खंडित केला गेलाय. त्यामुळे अठ्ठेचाळीस गावांचा पाणी पुरवठा बुधवारपासून ठप्प आहे. त्यामुळे परिणामी भर उन्हाळ्यात पाणी टंचाई असताना या दूषित पाणी पिण्याची वेळ या अठ्ठेचाळीस गावातील नागरिकांवर आली आहे. मात्र शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी इथल्या नागरिकांची भटकंती सुरू आहे. पाणी पुरवठा करणारी योजना गेल्या पाच दिवसांपासून बंद आहे. विद्युत पुरवठा खंडित केल्यामुळे ही योजना बंद आहे. वीज बिल न भरल्यामुळे विद्युत पुरवठा खंडित केलाय. त्यामुळे अठ्ठेचाळीस गावांवर भर उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकावं लागतंय.
बनगाव पाणी पुरवठा ही योजना आहे, ही योजना विविध कारणांनी वादग्रस्त आहे. तसे पाहिलं तर हे अठ्ठेचाळीस गावांची जी योजना आहे सरकारने बनवली खरं आहे, पिण्याच्या पाण्याची सोय झाल्या पाहिजे म्हणून, पण कसं असते दर एक दोन महिन्यानंतर विविध कारणांनी पाईपलाईनच्या असो किंवा वीज बिल असो यामुळे हे योजना बंद पडत असते आणि यामुळे नाहकच बनगाव पाणी पुरवठा योजना जी महिला वर्ग आहे त्यांना खूप नाहक त्रास करावा लागते.
तर इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके यांनी, पाहूयात.
आमगाव आणि सालेकसा तालुक्यातील अठ्ठेचाळीस गावांना पाणी पुरवठा करणारी बनगाव पाणी पुरवठा योजना ही गेल्या पाच दिवसापासून बंद आहे. ही पाणी पुरवठा योजना विविध कारणांनी महिन्यातून कित्येकदा बंद असते. कधी पाईपलाईन दुरुस्ती तर कधी विद्युत बिल कनेक्शन कापल्यामुळे मोठ्या प्रमाणावर ही योजना बंद असते आणि त्यामुळे अठ्ठेचाळीस गावांना नाहक या योजनेमुळे मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागतो. आता तरी भर उन्हाळ्यामध्ये ही योजना पूर्ववत करून योग्य आणि चांगलं पाणी पिण्यास मिळावं अशी अपेक्षा आता नागरिक करत आहेत. राकेश रामटेके, Jai Maharashtra News, Gondia.
गेल्या पाच दिवसापासून पाण्याची खूप मोठी टंचाई आहे. तरी शासनाला अशी कळकळीची विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर पाणी पुरवठा देण्याचा प्रयत्न करायचा. आता उन्हाळा खूप भारी लागला आहे. कूलरमध्ये पाणी नाही आहे, नळाला प्यायचं पाणी नाही आहे. तरी लवकरात लवकर पाणी पुरवठा देण्याचा शासनाला कळकळीची विनंती आहे.